निवडणुकीत भावनिक नातं चालत नाही, सात मे पर्यंत भावनिक व्हायचं नाही असं मी ठरवलंय, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी काल माझाशी बोलताना दिली आहे. यावर आमदार रोहित पवारांनी उत्तर दिलंय. कुटुंब एकत्र बघून दादा भावनिक झाले असतील आणि त्यातून वक्तव्य केलं असेल असं रोहित पवार म्हणाले आहेत.
राजकारणात तुम्ही एखादा फील्ड म्हणजे एखाद्या निवडणुकीमध्ये उतरला तर ह्या गोष्टी भावनिक ह्या बाजूला ठेवाव्या लागतात. शेवटी ते राजकारण आहे.
पण आता ज्या पद्धतीने आम्ही तुम्हाला ओळखतो, तुम्ही बाहेरून कितीही कठोर दिसलात तरी आतमधून तुम्ही मऊ आहात, सॉफ्ट आहात, भावनिक आहात.
आता सध्या सात तारखेपर्यंत मऊ, भावनिक हे सगळं बाजूला ठेवलेलं आहे. आता कठोर होऊन आमचा प्रचार चालू आहे.
नाही, आज भावनिक जर व्हायचं असेल तर फक्त सामान्य लोकांबद्दल भावनिक होण्याची जरूरत आहे. आम्ही त्यांच्याबद्दल भावनिक आहोत. राजकारणाच्या बाबतीत कुठेही भावना या व्यक्त करायच्या नसतात, लोकांच्या हितासाठी लढायच्या असतात, आम्ही ते लढत आहोत.
आगामी काळात तुम्हाला असं वाटतंय का Ajit Pawar आणि शरद पवार एकत्र येतील? जर आले तर तुमची भूमिका काय असेल?
हे बघा, मी एवढंच तुम्हाला सांगेल की जो विचार आम्ही स्वीकारलेला आहे त्या विचाराला घेऊन आम्ही लढत आहोत. जे लोक बोलून चुकतात ते चुकतात.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.